राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सूर्यकांता पाटील किन्हाळकर यांच्या भाजपा प्रवेशाने इच्छुकांच्या झोपा उडाल्या. आज देशभरातील विद्यार्थी आणि शिक्षकांना पंतप्रधान मोदी संबोधित करणार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमदार अंतापूरकर यांना आली गोदावरी मनारची आठवण. शहराच्या विविध भागात जुगार अड्ड्यावर पोलिसांचे धाडसत्र. अडीच लाखाचा ऐवज जप्त, एकोणतीस जुगारी अटकेत. आता बातमीपत्र विस्ताराने. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपाने आघाडी सरकारला सुरुंग लावला आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या उपस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला. षण्मुखानंद हॉटेलमध्ये भाजपाचा विजय संकल्प मेळावा झाला. या मेळाव्यात राष्ट्रवादीचे माजी आमदार बबनराव पाचपुते, राष्ट्रवादीच्या माजी मंत्री सूर्यकांता पाटील, काँग्रेसचे भास्करराव पाटील खतगावकर, डॉक्टर माधवराव किन्हाळकर, नांदेडचे माजी महापौर अजय सिंग बिसेन यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. सूर्यकांता पाटील या विधानसभा निवडणूक लढवणार की आगामी सत्तेच्या गणिते बदलून विधान परिषदेवर जाणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तरी किनवट मतदारसंघातून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे किनवटमधून भाजपाच्या इतर निष्ठावंतात नाराजी आहे. त्याचबरोबर डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर हे देखील भोकरमधून भाजपाकडून इच्छुक असल्याने हा शिवसेनेचा मतदारसंघ भाजपाकडे जातो की काय या काळजीत शिवसेनेचे नेते आहेत. आज शिक्षक दिन, अर्थातच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. गुरुच्या प्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. यावर्षीचा शिक्षक दिन मात्र सर्व अर्थानेच वेगळा ठरणार आहे. शिक्षक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या नव्या पिढीला अर्थातच विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहेत. खेड्यांपासून शहरापर्यंतच्या सर्व शाळांमध्ये पंतप्रधान मोदीचं भाषण दाखवलं जाणार आहे. यावेळी शाळांमध्ये मोठी लगबग सुरू आहे. त्यासाठी लागणारे टीव्ही संच, इंटरनेटची सोय, लाऊडस्पीकरची व्यवस्था या सर्व गोष्टींसाठी जय्यत तयारी सुरू आहे. पंतप्रधान दुपारी तीन वाजता दिल्लीच्या माणिक शॉ ऑडिटोरियममध्ये विद्यार्थ्यांना संबोधित करतील. सुमारे नव्वद मिनिट पंतप्रधान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शिक्षक दिनी एखाद्या पंतप्रधानाने देशभरातील विद्यार्थ्यांना संबोधित करण्याची ही पहिलीच वेळ आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये औद्योगिक विकास म्हणावा तसा झालेला नाही. किंबहुना स्वातंत्र्योत्तर काळात जिल्ह्याचा औद्योगिक विकास खुंटला गेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात मोठे उद्योग स्थापन न झाल्यामुळे जिल्ह्यातील तरुण मुंबई, पुणे, नागपूर आदी भागांकडे वळाले आहे. जिल्ह्यातील नेत्यांनी मात्र याकडे लक्ष दिले नाही. आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर तरुणांची आठवण होऊन नवे उद्योग उभे करण्याचा आनाभाका केला जात आहे. देगलूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी आता गोदावरी मन्हार कारखाना सुरू करायचे म्हटले आहे. कोलेबोरगाव येथील नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी मत व्यक्त केले. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्माकोल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर.
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शहरात अनेक ठिकाणी जुगारांचे प्रस्थ वाढले असून रात्री बेरात्री जुगार खेळणाऱ्या या जुगारांवर या कार्यवाहीचा बडगा उगारून पोलिसांनी तीन ठिकाणावरून एकोणतीस जुगारांना अटक केली आहे. शहरातील इतवारा भागात केळी मार्केट येथून अकरा जणांना तर गाडीपुरा भागातून अकरा जुगारांना तर नायगाव नजीक असलेल्या खेरगाव येथून सात जुगारांना रंगेहात पकडून त्यांच्यावर कार्यवाही केली आहे. विविध ठिकाणावरून जवळपास अडीच लाखाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत जिल्ह्यात पस्तीस हजार नवी खाती. डॉक्टर नसल्याने मांडवीच्या ग्रामीण रुग्णालयात तणाव. सिडको भागामध्ये आज शिक्षकांच्या गौरव सोहळ्याचे आयोजन. युवा जोडोच्या माध्यमातून लोहा कंधार भागात राष्ट्रवादीची धूम. आज असणारी काही वाढदिवस: उदय चव्हाण, श्रीकांत गायकवाड, बबलू शेख, अभिजित शहा, प्रभाकर शेगडे, नईम सय्यद, खांडरे मारुती या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सूर्यकांता पाटील किन्हळकर यांच्या भाजपा प्रवेशाने इच्छुकांच्या झोपा उडाल्या. आज देशभरातील विद्यार्थी आणि शिक्षकांना पंतप्रधान मोदी संबोधित करणार. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमदार अंतापूरकर यांना आली गोदावरी मनारची आठवण. शहराच्या विविध भागात जुगार अड्ड्यावर पोलिसांचे धाडसत्र. अडीच लाखाचा ऐवज जप्त, एकोणतीस जुगारी अटकेत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.